अनंत चतुर्दशीला राज्यभरातल्या बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. राज्यातल्या सगळ्याच ठिकाणच्या विसर्जन मिरवणुकांचे लाईव्ह फुटेज माध्यमामधून दाखवण्यात येत होतं. मुंबई आणि पुण्यामध्ये दरवर्षीप्रमाणेच दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत म्हणजे तब्बल 24 तासानंतरही विसर्जन सुरू होतं. तर काही ठिकाणी दुपारपर्यंत विसर्जन लांबल्याचं सुद्धा पाहायला मिळत होतं. पण मुंबईतला जगप्रसिद्ध लालबागचा राजा हा सगळ्यांचंच खास आकर्षण. लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीला प्रचंड मोठी गर्दी असते. पण यंदाच्या वर्षी लालबाग राजाचे विसर्जन चांगलंच लांबल्याचं पाहायला मिळतंय. रविवारी सकाळी 8च्या दरम्यान लालबागचा राजा विसर्जनासाठी गिरगाव चौपाटीवर दाखल झाला. पण त्यानंतर समुद्रामध्ये आलेल्या भरतीमुळे लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी आणलेल्या तराफ्यावर मूर्ती चढवण्यात मोठ्या अडचणी येत होत्या. त्यामुळे 6 ते 7 तास लालबागच्या राजाची मूर्ती ही समुद्रामध्ये अर्धवट विसर्जित झालेल्या अवस्थेमध्ये पडून होती. हा उशीर होत असल्यामुळे विसर्जन करण्यासाठी मंडळाच्या सगळ्यांचेच प्रयत्न सुरू होते. या दरम्यान यावरून मंडळावर काही आरोपही केले जात आहेत. लालबागच्या राजाच्या विसर्जनाला यंदाच्या वर्षी एवढा वेळ का लागतोय? तराफ्यावर मूर्ती ठेवण्यामध्ये नेमक्या कोणत्या अडचणी येत होत्या? गिरगाव चौपाटीवर रविवारी नेमकं काय घडतंय? यावर्षी बाप्पा भक्तावर का नाराज झालाय? त्याची सर्व स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल, नवीन आले असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करून ठेवा. शनिवारी लालबागच्या राजाची विसर्जन मिरवणूक ठरल्याप्रमाणे सुरू झाली. विसर्जनासाठी लालबागच्या राजाची मूर्ती शनिवारी सकाळी 10 वाजता बाहेर पडली. त्यानंतर तब्बल 22 तासांच्या मिरवणुकीनंतर लालबागचा राजा रविवारी सकाळी 8 वाजता गिरगाव चौपाटीवर दाखल झाला. त्यानंतर 1-1.5 तास आरती वगैरे होऊन लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जाईल अशी अपेक्षा होती. दरवर्षी याच प्रकारे लालबागच्या राजाचं विसर्जन होत आलंय, पण यावर्षी लालबागचा राजा गिरगाव चौपाटीवर येऊन 7 तासापेक्षा जास्त वेळ झालाय, तरी अजून सुद्धा लालबागच्या राजाचे विसर्जन होऊ शकलेलं नाही. आता लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी नेहमीच एक अत्याधुनिक ट्रॉली आणली जाते. समुद्रामध्ये खोलवर जाऊन या ट्रॉलीच्या सहाय्याने बाप्पाचं विसर्जन केलं जातं. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी एक खास आणि अत्याधुनिक तराफा आणण्यात आला होता. हा तराफा फक्त एक साधी बोट नसून तो खूप प्रगत तंत्रज्ञान वापरून बनवण्यात आलाय. हा तराफा गुजरातमध्ये तयार करण्यात आलाय. हा तराफा पूर्वीच्या तराफ्यापेक्षा दुप्पट मोठा. हा तराफा स्वयंचलित आहे. या तराफ्याला समुद्रामध्ये जाण्यासाठी कोणत्याही दुसऱ्या बोटीची सुद्धा गरज लागत नाही. त्याला कॅप्टनकडून कंट्रोल केलं जातं. समुद्रातील लाटा आणि प्रवाहाचा अंदाज घेऊन हा तराफा स्वतःला स्थिर ठेवतो, ज्यामुळे मूर्ती सुरक्षित राहते, असं या ठिकाणी सांगण्यात आलंय. 360 अंशामध्ये फिरण्याची तराफ्याची क्षमता आहे, अशी या तराफ्याची वैशिष्ट्य सांगितली जातात. पण रविवारी सकाळी जेव्हा लालबागच्या राजाची मूर्ती विसर्जनासाठी समुद्रामध्ये नेण्यासाठी ती तराफ्यावर चढवताना मोठ्या अडचणी येत होत्या. सकाळी 9 वाजल्यापासून मूर्तीला तराफ्यावर चढवण्यासाठी मंडळाच्या कार्यकर्त्यांचे प्रयत्न सुरू होते. पण त्यावेळी समुद्राला अचानक मोठी भरती आल्यामुळे तराफा पाण्यावर तरंगायला लागला. त्यामुळे तरंगणाऱ्या तराफ्यावर मूर्ती चढवणं जोखमीचं होतं. त्यामुळे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ज्या ट्रॉलीवरून मूर्ती आणली होती तीच ट्रॉली समुद्रामध्ये थोड्या आतपर्यंत नेली. तिथे मूर्तीचे दागिने काढण्यात आले. भरती ओसरल्याच्या नंतर पाण्याची पातळी कमी होईल आणि मग मूर्ती तराफ्यावर चढवण्याचं कार्यकर्त्यांनी ठरवलं. पण तब्बल 7 तास सुद्धा होऊन गेले आहेत, तरी सुद्धा मूर्ती तराफ्यावर चढवण्यात मोठ्या अडचणी येत होत्या. त्यामुळेच गेल्या 6 ते 7 तासापासून लालबागच्या राजाची मूर्ती ही 5 ते 6 फूट पाण्यामध्ये होती. यामुळे किनाऱ्यावर असलेले गणेश भक्त आणि लालबाग सार्वजनिक गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बाप्पाचा धावा सुरू केलाय. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यानुसार मूर्ती गेल्या काही तासापासून पाण्यात असल्यामुळे मूर्तीचा पाठ जास्त जड झालाय. त्यामुळे हायड्रॉलिकच्या सहाय्याने मूर्ती वर उचलून ती तराफ्यावर चढवणं अवघड झालंय. यंदा नव्यानं तयार करण्यात आलेल्या तराफ्याचा आकार दुप्पट्टा आहे. समुद्राला भरती आल्यामुळे हा तराफा हलायला लागलाय. लालबागच्या राजाची मूर्ती हलवण्यासाठी आणि ती तराफ्यावर चढवण्यासाठी मंडळाच्या कार्यकर्त्यांचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. शेवटी गणेश गल्लीच्या मुंबईच्या राज्याचे कार्यकर्तेही लालबागचा राजा मंडळाच्या मदतीसाठी धावून आले. तेव्हा मूर्ती थोडीशी हलवण्यात यश आल्याचं सांगण्यात आलं. स्थानिक कोळी बांधव या विसर्जनासाठी प्रयत्न करतायत. असंख्य बोटी लालबागच्या राजाच्या मूर्तीच्या भोवती दिसत आहेत. गेल्या 7 तासापासून लालबागच्या राजाची मूर्ती ही मूर्तीच्या कमरेपर्यंत पाण्यामध्ये आहे. लालबागचा राजाचा जुना तराफा सुद्धा जवळच असल्याने त्याचीही मदत घेतली जाते. दुपारी 3 वाजता भरतीचं पाणी कमी झाल्याच्या नंतर मूर्ती तराफ्यावर चढून विसर्जन केलं जाईल असं सांगण्यात आलं होतं. पण अजूनही विसर्जनाला 2 तास लागतील अशी माहिती देण्यात येत आहे. ओहोटीची वेळ दुपारी 2ची होती. त्यानुसार दुपारी 2 नंतर समुद्राच्या पाण्याची पातळी कमी व्हायला सुरुवातही झाली होती. परंतु आता रात्री 10 नंतर लालबागच्या राजाचे विसर्जन होईल असे सुद्धा सांगण्यात येत आहे. एवढ्या प्रयत्नानंतर आता दुसऱ्या तराफ्यावर मूर्ती चढवण्यामध्ये अखेर यश आलं आहे. मंडळाचे सदस्य आणि scuba diving expert Suraj Walawalkar यांनी याबाबत माध्यमांना माहिती दिली आहे. लालबागच्या राजाची मूर्ती तराफ्यावर घेण्यासाठी एक ठराविक वेळ महत्त्वाचा असतो. म्हणजे मूर्ती आल्याच्या नंतर समुद्राच्या पाण्याची पातळी कमी असतानाच मूर्ती तराफ्यावर चढवावी लागते. पण यावेळी मूर्ती यायला थोडासा उशीर झाला, त्यामुळे पाण्याची पातळी वाढली म्हणून तराफा जास्त वर झाला आणि मूर्ती चढवणं अवघड झालं आणि म्हणूनच या ठिकाणी उशीर झाला होता. ओहोटी सुरू झाली की तराफा मूर्तीच्या लेवलला आल्याच्या नंतर लालबागच्या राजाचे विसर्जन केलं जाईल असं सूरज वालावलकर यांनी सांगितलं. पण यावरून गिरगाव चौपाटीवरच्या काही कोळी बांधवांनी मंडळावर आरोप केले आहेत. लालबागच्या राजाच्या विसर्जनाला कधीही इतका जास्त वेळ लागला नव्हता, त्यामुळे या प्रकाराची सध्या चांगली चर्चा रंगली आहे. यापूर्वी अनेक वर्ष लालबागच्या राजाचे विसर्जन हे कोळी बांधवांच्या मदतीने केलं जात होतं. मात्र यंदा लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी गुजरातवरून आणलेला तराफा वापरला जातोय, ज्यामुळे लालबागच्या राजाच्या विसर्जनाला प्रचंड उशीर झालाय. इतर सार्वजनिक मंडळाच्या गणपतींच्या विसर्जनासाठी बोटी सुद्धा वापरण्यात आल्या, पण लालबागच्या राजा मंडळाने तराफ्यावरूनच विसर्जन करायचं हा निर्णय कायम ठेवल्याचं सांगितलं जातंय.
याबाबत गिरगाव चौपाटीचे नाखवा हिरालाल वाडकर यांनी आरोप केलाय, लालबागचा राजा मंडळाला भरती ओहोटीचा अंदाज सध्या आलेला नाही, त्यामुळे विसर्जनाला वेळ लागतोय. आम्ही वाडकर बंधू गेली अनेक वर्ष लालबागच्या राजाचं विसर्जन करत आहोत, पण आता गुजरातचा तराफा आल्यामुळे मंडळाने आता विसर्जनाचा कॉन्ट्रॅक्ट त्यांना दिलाय, पण लालबागचा राजा मंडळाने विसर्जनाकडे काळजीपूर्वक लक्ष द्यायला हवं, असं हिरालाल वाडकर यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलंय. त्यामुळे आता यावरून नवा वाद सुरू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पण सध्या तरी लालबागच्या राजाच्या बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन कधी होणार याकडे सगळ्या भाविकांचे डोळे लागून आहेत. विसर्जन लवकरात लवकर होण्यासाठी बाप्पाला विनवणी केली जात आहे. मंडळाचे कार्यकर्ते आणि किनाऱ्यावर असलेले गणेश भक्त बाप्पाला साकडं घालत आहेत. आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर क्षमा कर, पुढे तुझ्या सेवेमध्ये कुठलाही हलगर्जीपणा होणार नाही, अशी प्रार्थना सध्या केली जात असल्याचं सांगण्यात येत आहे. परंतु अत्याधुनिक आणि स्वयंचलित तराफा असताना सुद्धा आधीप्रमाणे मूर्ती बोटीने ओढून समुद्रामध्ये नेण्याऐवजी 360 अंशामध्ये वळेल असा तराफा विसर्जनासाठी आणलेला असताना सुद्धा लालबागच्या राजाच्या मूर्तीचं विसर्जन का लांबलं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या सर्व प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.